नमस्कार मित्रांनो, एंट्री घेताना TRS या कन्फर्मेशनचं किती महत्त्व आहे त्याचं एक्झाम्पल आपण काल दिलेल्या सेटअपवरून बघूया. बघा मित्रांनो, काल मी रात्री USD JPY, GBP USD आणि गोल्ड याचे सेटअप दिले होते. त्यामध्ये पहिला सेटअप हा USD JPYचा होता. इथं दिलं होतं की 5 मिनिटाला कन्फर्मेशन भेटल्यावर आपण एंट्री घेऊ शकतो. तुम्हाला तसं TP पण दिलं आहे, बरोबर. त्यानंतर बघा GBP USDचे झोन दिले होते, 2 झोन निघाले होते USD JPYचे, सॉरी GBP USDचे. आणि त्यानंतर बघा GBP USDला आपल्याला कन्फर्मेशन भेटलं, तुम्हाला इथं बाय करायला सांगितलं, टार्गेट आणि स्टॉपलॉस पण दिला होता. आणि त्याच्यानंतर USD JPY, USD JPYचा सुद्धा तुम्हाला इथं सिग्नल दिला होता, एक सेटअप दिला होता, त्याचा टार्गेट स्टॉपलॉस दिला होता. ओके. आणि त्याच्यानंतर गोल्डचा एक झोन, एंट्रीचा झोन दिला होता, बरोबर. बट नंतर झालं काय, USD JPYचा आपला स्टॉपलॉस हिट झाला आणि परत तुम्हाला मेसेज केला की सेम झोनमध्ये 5 मिनिटाला कन्फर्मेशन भेटले तर सेल करा, बरोबर. आता ते कन्फर्मेशन कोणतं आपण जरा चार्टवरती क्लिअर करूया. बघा मित्रांनो, हा होता USD JPYचा पहिला सिग्नल. सेम टार्गेट होतं, टार्गेट सेम आहे, चेंज काही नाही. बघा या ठिकाणी हे बघा, मी एक रिस्क रिवॉर्ड मी डिलीट करतो. हा बघा, पहिला जो तुम्हाला मी सेटअप दिला ना तो ह्या ठिकाणी दिला होता. बघा या ठिकाणी आपल्याला, ठीक आहे, FVGचं कन्फर्मेशन आपल्याला भेटलं, बट मित्रांनो इथं आपल्याला TRSचं कन्फर्मेशन भेटलं नव्हतं, बरोबर. बट या पॉइंटला आपल्याला TRSचं कन्फर्मेशन भेटलं, बरोबर. आणि त्यानंतर इथं आपली एंट्री होती बघा, रिस्क रिवॉर्ड लावून खाली TP तुम्हाला ऑलरेडी मी दिलेला होता, तो आपण TP ठेवायचा. तुम्हाला स्टॉपलॉस देखील सांगितला होता की आपण स्टॉपलॉस काय ठेवू शकतो, किती ठेवू शकतो. आणि जर बघितलं मित्रांनो तर जवळजवळ 1:4चा इथे आपला रिस्क रिवॉर्ड अचीव झालेला आहे ह्या ठिकाणी. ओके. आणि त्याच्यानंतर तुम्हाला अजून मी एक ट्रेड दिला होता GBP USD. बघा आता ज्या वेळेस तुम्हाला GBP USDचा मी ट्रेड दिला होता तो परफेक्टपणे वर्क का झाला, because बघा तुम्हाला ट्रेड ह्या पॉइंटला दिला होता मित्रांनो, बरोबर. या ठिकाणी तुम्हाला ट्रेड दिला होता आणि परफेक्ट वर्क होण्याचं कारण असं की इथं त्याचं TRS सुद्धा झाला होता. बघा या पॉइंटला TRS झाला होता, विथ FVG सुद्धा होता. सो हा परफेक्टपणे वर्क होणारच होता. अजूनही तो ट्रेड चालू आहे, जवळजवळ 1:4 डन झालेला आहे. बघा टार्गेट अजून वरती आहे, अजून जवळजवळ 1:4 डन झालेला आहे. टोटल आपलं टार्गेट त्याचं 1:5चं आहे. आणि त्यानंतर एक गोल्डचा सुद्धा आपण सेटअप दिला होता. बघा हा, हे बघा इथं गेल्यानंतर आपलं कन्फर्मेशन भेटल्यावर आपल्याला एंट्री प्लॅन करायची होती. झोन 5 मिनिटाचा होता. सो इथे बघा 5 मिनिट झोनला आपलं जेव्हा मार्केट आलं, हे बघा ज्या वेळेस 5 मिनिट झोनला आपलं मार्केट आलं, इथं आपल्याला TRS भेटला या ठिकाणी, बरोबर? TRS भेटला आणि वरती आपलं कन्फर्मेशन भेटलं. सो इथं आपली एंट्री पडली FVGला. खाली आपलं टार्गेट होतं जवळजवळ, हे बघा, 1:9चं, बरोबर? बट मार्केट खाली आलं, आपल्याला 1:7 TP दिला आणि त्याच्यानंतर मार्केट रिव्हर्स फिरला आणि आपला स्टॉप लॉस हिट केला. तर मित्रांनो, या कंडिशनला मी तुम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे की पार्शल बुकिंग आपण कशी करतो. आधी रिस्क फ्री करायचं आणि त्याच्यानंतर आपण हळूहळू पार्शल बुकिंग करत असतो, जेणेकरून नंतर स्टॉपलॉस जरी गेला तरी आपल्याला जास्त दुःख होत नाही. बट तरी पण मार्केटने या सेटअपमध्ये 70 पिप आपल्याला दिले होते, कारण की सेटअप फक्त 5 मिनिटचा होता. जर सेटअप मोठा असता तर आपल्याला मोठं टार्गेट सुद्धा बघायला भेटू शकले असते. सो सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की प्रत्येक एंट्री घेताना सर्वप्रथम इम्पॉर्टन्ट द्यायचं आहे आपल्याला TRSला. जोपर्यंत TRS भेटत नाही ना, तोपर्यंत एंट्री प्लॅन अजिबात करू नका. Okay, thank you.